तिनं पहिल्या दिवशी घेतलं होतं. मग मी पुढं केलं पाय, मग पुढं केलं, मग भेटली.
हा, मग मोठा झाला होय.
हा, तो पाठीमागं थोडा जागा आहे.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी मार्केटला चाललेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कशाची शॉपिंग करायची आहे काय असं काय ठरवलेलं नाही, परंतु चाललोत आम्ही आता मार्केटला. तर दिवाळी आता जवळच आलेली आहे, तर म्हटलं हळूहळू आपले आता एक एक तयारी करून घेऊया. तर चला, तर शक्यतो आम्ही डीमार्टला जाणार आहोत. तर चला आपल्याला जे आवडेल ते घेणार आहोत. तर येथे मी आता गाड्याच्या पार्किंगमध्ये आलेलो आहोत. आता साहेबांना गाडी काढायचे सांगितलंय, तर चला म्हटलं लवकर, कारण की सायंकाळचे 3:30 वाजलेले आहेत. चल वैष्णवी,
बघ तिकडं झाडापाशी, हे बघ इकडं.
तुला बंदर बघायचं? झाडाच्या फांदीवर बसलंय मस्तपैकी, जणू काय त्याची चेअर आहे.
ते पशी जाऊ जाऊ का? जाऊ का?
नको जाऊ बाबा, धरीन तुला.
काल बंद.
तर क्वार्टर पासून पार्किंग दूर आहे. आता एवढ्यात आता गाडी पुसून घेतली साहेबांनी. आता निघालेलो आहोत आम्ही मार्केटला. चला, कवरचे तुकडे केले तर गाड्याचे कुत्र्यानी. चलो बैठो.
हे चेअर असं कसं काय झालंय?
काय झालंय? पाऊस
आणि ते कवर सगळंच फाडे का?
साईड
नाही, काय नाही, काय नाही, बस काय नाही झालं त्याला, बस.
कवर सगळंच फाटलंय.
पाणी लावू का मग?
स्प्रे मारला काय?
हा,
स्प्रे मारले पण कुठं चालला तू?
डीमार्ट.
डीमार्टला कशाला? तुला काय घ्यायचंय?
बॅट.
बघा आता त्यांनी ठरविलंच बाबा.
त्याचं ठरलेलं कार्यक्रम असतो.
त्याला त्याच्यामुळे मी अगोदर सांगितलं पण नाही म्हणलं, त्याचा अगोदरच प्लॅन असतो, त्याच्यामुळं मग अगोदर सांगितलं नाही. पण त्यांनी किती दिवसापासून ठरविलंय होय रे?
1 मिलियन.
1 मिलियन?
हा.
<laughs> इथलीच गर्दी आहे.
देवाला
देवी माता इथं.
आम्ही तर कवापासून बघितलंय.
हा, आपण ती आत नव्हतं गेलोत ना.
काही गेलोच नाही अजून.
हा.
आई.
हो.
आई, हे
काय कसं काय मला तर काही कळतच नाही मला. हा?
काय आहे बा?
त्याने काय केलं?
ए!
तर आपण आता फायनली डीमार्टला पोहोचलेलो आहोत, कारण की रस्त्याने खूप गर्दी होती, त्यामुळं मग आम्हाला टाईमच झाला रस्त्याने यायला. कोणाला खायचे पार्ले? हां, कशाला घेते ते? खायला तुला आवडतं का? हां. तर डीमार्टमध्ये 5:30च्या नंतर खूप गर्दी होते, त्यामुळं आम्ही दुपारी लवकरच आलेलो आहोत. त्यामुळे एवढी काय डीमार्टमध्ये गर्दी दिसत नाही, परंतु दिवाळीमुळं भरपूर सारं सामान आलेलं आहे. तर आपल्याला जे जरुरी आहे तेवढंच आपण घेणार आहोत.
नाही, घे ना. बाबा,
टाक ना.
ते खाली पडले. घेतला ना बाबू, एक घेतला बस.
चिप्स आहे, प्लीज घे ना. ते तुम्ही काय नाही केलं. बाबा, ते घ्यायचं का? बाबा, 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 दोन मिसळून एक सांगा. आई, ते
काय घेतात?
बाबा घेत नाहीये.
इथे हे मिल्क पावडर आहे का बघा बरं.
हे घे ना.
होय,
बाबा, लई चांगलं आहे ते भात सोबत.
मिल्क पावडर आहे का?
अरे, आपल्याकडे अचार आहे.
आपल्याकडे आहे, आपल्याकडे खूप चांगला आचार आहे बाबू.
होय.
त्याच्यापेक्षा चांगलं.
मग
अरे आचार लोणच्याला बोलते आचार बेटा.
कॉर्नफ्लॉवर घ्यायचं खरे, कॉर्नफ्लॉवरचं घ्यायचं.
हा,
आहे ते नुसतं आचारच आहे ते.
तर आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि मुलांना इथे शेजवान सॉस, टमाटर सॉस, नंतर मेयोनीज, चिली सॉस असे भरपूर व्हरायटी मुलांना लागतात. त्यामुळं म्हटलं आपण मुलांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत त्या अगोदर घेऊया. प्रत्येकजण आपण आपल्या आवडीनुसार वस्तू घेत होते आणि ट्रॉलीमध्ये टाकत होते, कारण की ट्रॉली इतकी फुल झालेली होती, परत आपल्याला दुसरी ट्रॉली करावी लागलेली होती. किराणा घेण्यासाठी आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत, कारण की आता दिवाळी पण जवळ आलेली आहे. त्यामुळं मग आपण जे दिवाळीला बनवणार आहोत फराळाचं, त्यासाठीही आपण इथे बेसन घेत आहोत. रेडीमेडच म्हटलं आपण घेऊया, कुठं दळायला जाऊया, तिकडंही चक्कीमध्ये खूपच गर्दी राहते. त्यामुळं मग दिवाळीचं सर्व पिठं बी आहेत, हा मैदा आहे सुट्टा, थोडासा रेटमध्येही कमी आहे, कारण की पॅकिंग जर घेतलं आपण मैद्याचं तर ते जास्त 4-5 रुपयाने किंवा 10 रुपयाने जास्त भरतं रेटमध्ये, त्यामुळं म्हटलं आपण सुट्टाच मैदा घेऊया. तर इथं डाळी आहेत, काही आपण हरभऱ्याची डाळ घेणार आहोत, त्यानंतर मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि त्यानंतर उडदाची डाळ. सर्व डाळी आपण थोड्या थोड्या घ्यायच्या आहेत, म्हणजे महिनाभर आपल्याला परत दुकानामध्ये यावं लागणार नाही. त्यामुळं एकदाच मी सामान भरत असते, परत परत दुकानात येत नाही. त्यामुळं पूर्ण लिस्टच बनवून घ्यायची आणि सर्व सामान एकदाच घेऊन जायचं. महिन्याचे महिन्याला डीमार्टला आम्ही अशाच पद्धतीने येत असतो, परंतु आता दिवाळी आहे त्यामुळं मग दिवाळीमुळं आपण सामान जास्तीचं घेणार आहोत. तर दिवाळीमुळं डीमार्टमध्ये भरपूर सामान होतं, पहा तुम्हाला दाखवते जवळून.
लागत असेल तर घ्या, एखादी छोटी घ्या. हे काही ते महिन्याचं पुढचं.
तर आपण आता दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत, कारण की आपल्याला भांड्याच्या साबणी, कपड्याच्या साबणी, त्यानंतर कपड्याचा निरमा, साबणी अशा याचीच घ्यावा, पुडाच घ्यावा, मग त्या बॉटलचे पैसे धरतेत ना.
चला, याला किती पाहिजे तुम्हाला विचारलं विषय.
काय किंमत आहे त्याची?
हे एक लिटरचं आहे, 172 रुपयाला आहे.
तर भांड्याच्या साबणी मी विमच घेत असते, कारण की भांडे धुतल्याच्या नंतर विम साबणीचा जास्त काय वास येत नाही. त्यानंतर आपल्याला फ्रंट लोडच्या वॉशिंग मशीनसाठी लिक्विड घ्यायचं होतं, कोणत्या कंपनीचं घ्यावं त्यासाठी आमचं बऱ्याच वेळ पाहायचं चालू होतं, कोणतं महाग आहे, कोणतं स्वस्त आहे, कोणतं घेतल्याच्या नंतर आपल्याला परवडेल, त्या बऱ्याच वेळ आमचं पाहायचं चालू होतं. त्याला
थांबा, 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 देऊ काढू तुझं.
लांबट आहे हो,
हा, लांबट मग लांबट होतं. अरे हे सुकत असतं.
कंबल घ्यायचं का बाबा?
ह्यो लांबट आहे जास्त,
हा बघ बरं, एवढं काय
फुलंच लांबट आहे.
कंबल घ्यायचं.
आता आले आणि दिसते बरं का इथं.
नाही बाळा.
सगळे जास्त पेजेसचे येत,
हे क्लचर कसे आले,
सगळे जास्त पेजेसचे आहेत, मग दुकानातच घेता येत ना.
हेरबँड घ्यायचं का?
हम्म. केस कापिले तर घेईल.
घ्यायचं
कापेशील का केस?
काय आहे? काय झालं?
ते बॅट घेतली पण बॅट खराब आहे, दुसरी बॅट नाही त्यांच्याकडं.
नाही
कस्टमरला सांगा ना मग.
अरे सांगितलं कस्टमरला, ते म्हणले फक्त तेवढीच आहे बॅट आमच्याकडे.
मग तू छोट्या मुलांसोबतच खेळतोस ना, मग छोटीच घे.
मी आता मोठ्या मुलांसोबत खेळतोय.
हा ती छोटीच घे आणि दुसरी वेळेस मोठी घे मग.
मी काय म्हणतो, तू रिटर्न
असं हाताला बांधायचं मग फेकायचं.
चल.
लागन, तुलाच लागणार आहे, मला नाही माहिती.
ते काय करा खाली.
तुला नुसतं लागत काही ना काही.
ते नको नको म्हणतंय बघ तुला.
तर आपण कपड्याच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत, कारण की आपल्याला बेडशीटं घ्यायचे होते. पहा, दिवाळीच्या टायमाला ऑफर चालू असतात बेडशीटावरती, त्यामुळं मग आम्ही प्रत्येक दिवाळीला बेडशीटं दिवाळीच्या ऑफरमध्येच घेत असतो. म्हणजे वर्षाचे वर्षाला म्हणजे हे बेडशीटं चांगले निघतात आणि क्वालिटी बी चांगली असते. भरपूर व्हरायटीचे बेडशीटं होते, त्यामुळं आमचं बराच वेळ बेडशीट पाहण्यात गेला, कारण की चांगला कलर पाहूनच आपण घेणार होतो.
1 लिटर बसेल का त्याच्यात पाणी?
1 लिटर बसन, पण वैष्णवी म्हणजे मग बाहेरून ते हे होईल.
तर आपण भांड्याच्या सेक्शनमध्ये आलेलो होतो. आपल्याला भांडे काय घ्यायचे नव्हते, परंतु प्रत्येक महिन्याला काहीतरी चेंजेस होत असतात, त्यामुळं मग मी चक्कर मारीतच असते भांड्याच्या सेक्शनमध्ये. त्यानंतर आपण आता खाली जाणार आहोत बिलिंग करण्यासाठी.
असेच ठेवायचं का?
बस इतना ही.
हा, इतना ही लेना है.
हे दुसरं दुसऱ्या याच्यात टाकतो.
काय खाली पाडू नको ना वैष्णवी.
तर आपण सकाळी दूध घेतलेलं नव्हतं, तर म्हटलं आपण आता 2-3 पॉकेट नंदिनीचे घेऊया इथं.
नको घेऊ बेटा, बाबा दाट देतोय.
आई, उचलून ना ठेव.
हा.
उचलून.
तर आपलं सामानाचं बिलिंग झालेलं आहे. तर आपण आता पार्किंगमध्ये खाली आलेलो आहोत. आता गाडीमध्ये सामान टाकूया. या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.